कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील परवानाधारक रायफल व पिस्टल जमा करण्यास सुरुवात. जिल्हा परिषद, पंचायत समिती तसेच सध्या सुरू असलेल्या नगरपालिकांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील परवानाधारकांकडील शस्त्रास्त्र जमा करण्याची प्रक्रिया वेगानं सुरू झाली आहे. निवडणुकीदरम्यान कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी, अनिष्ट प्रकारांना आळा बसावा, यासाठी निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार ही मोहीम राबवली जाते. कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या कारकून विभागातील पोलीस हेड कॉन्स्टेबल बळीराम पोत्रे हे शस्त्र जमा प्रक्रियेचं काम पाहत आहेत. परवानाधारक नागरिकांकडील रायफल, पिस्टल आणि इतर परवानाधारक हत्यारं त्यांच्याकडे जमा होत आहेत. निवडणूक काळात शस्त्र जमा करण्याच्या नियमांचं काटेकोर पालन व्हावं, यासाठी पोलीस प्रशासनाकडून गावागावात सूचना पोहोचवल्या गेल्या. कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या हद्दीत एकूण 27 गावांचा समावेश आहे. या सर्व गावांमधील परवानाधारक नागरिक शस्त्र जमा करतायत. काहींनी पोलीस ठाण्यात प्रत्यक्ष हजर राहून आपली शस्त्र जमा केलेत, तर काहींनी ठरलेल्या मुदतीत शस्त्र जमा करण्याबाबत पोलिसांशी संपर्क साधलाय. निवडणूक काळातील शांतता आणि सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी शस्त्र जमा मोहीम ही महत्वाची पायरी असल्याचं पोलीस प्रशासनाचं स्पष्ट केलंय. निवडणुकीनंतर योग्य तपासणी व नियमानुसार ही शस्त्र पुन्हा मूळ परवानाधारकांना परत करण्यात येणार आहे.